आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हेच विद्यासागर शिक्षण संस्थेचे ध्येय, संस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हावले यांचे मत. बोरगाव फार्मसी व ITI college येथे वार्षिक क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन. ग्रामीण भागामध्ये अनेक प्रतिभावंत खेळाडू असूनही त्यांना आपली गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी व्यासपीठ मिळत नाही. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून त्यांची क्षमता सिद्ध करण्यात येते हे ओळखून विद्यासागर शिक्षण संस्थेकडून नेहमीच ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात येत आहे. राष्ट्रीय व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील खेळाडू यश मिळवत आहेत. या ठिकाणी विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करून त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. येथील विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपली प्रतिभा दाखवावी असे मत विद्यासागर शिक्षण संस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हावले यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेच्या संजय कॉलेज ऑफ फार्मसी व ITI college या विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन अण्णासाहेब हावले यांच्या हस्ते करण्यात आले. वैद्यकीय क्षेत्रातही आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. सुदृढ समाज निर्मितीमध्ये फार्मसी विद्यार्थ्यांचा मोलाचा वाटा असतो. यासाठी या ठिकाणी फार्मसी येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही क्रीडा स्पर्धेचे आयोजन करून त्यांच्या अंगी असलेला क्षमता सिद्ध करण्यासाठी कार्य या ठिकाणी करण्यात येत असल्याचे शेवटी हावले यांनी सांगितले. या कार्यक्रमास ऐश्वर्या हावले, बाबासाहेब पाटील, बाळासाहेब बसन्नवर, विद्याधर अम्मन्नावर, शिवाप्पा माळगे, रावसाहेब तेरदाळे, अण्णासाहेब बारवाडे, भाऊसाहेब पाटील, फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर संदीप मुरताळे, ITI कॉलेजचे प्रिन्सिपल तुषार बोरगावे, राजू खिचडे, दर्शन पाटील, प्रीती मगदूम, सुजित लाटवडे, प्राजक्ता खोत, अपेक्षा कोगनोळे, रमेश हिंगलजे, वर्षा हिंगलजे, अभि मानगावे, विनायक तळंदगे, चैतन्य पुजारी, दीपक उपाध्ये, रम्या सावंत सह विद्यासागर शिक्षण संस्थेचे पदाधिकारी व विद्यार्थी उपस्थित होते. जनशक्ती न्यूज 18साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ಬಿ ಫಾರ್ಮಸಿ ಕಾಲೇಜ್ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ವಿದ್ಯಾಸಾಗರ್ ITI college ವತಿಯಿಂದ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗಳ ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿದೆ. ಈ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗಳು ಯಾಕೆ ಇರಬೇಕಂದ್ರೆ, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಬರೀ ಕಲಿಕೆ, ಅಭ್ಯಾಸ, ಜ್ಞಾನ ಅಷ್ಟೇ ಇರದೆ ತಮ್ಮ ಆರೋಗ್ಯ ಫಿಟ್ ಇರಬೇಕಾದ್ರೆ ಈ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ಗಳು ಕೂಡ ಅವಶ್ಯಕತೆ ಅಷ್ಟೇ ಮುಖ್ಯ. ಅವರು ಇವತ್ತಿನ ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸೋದು ಕೂಡ ಅಷ್ಟೇ ಮುಖ್ಯ ಇದೆ. ಆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ವಾಲಿಬಾಲ್ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಕಬಡ್ಡಿ ಆಗಲಿ, ಇವು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಇದು ನಾಲೆಜ್ ಬರೋ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ಸ್ಪರ್ಧೆಗಳನ್ನ ಏರ್ಪಡಿಸಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವತ್ತು ವಾಲಿಬಾಲದ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ವಾಲಿಬಾಲ್ ಅಂದರೆ ಇದು ನನಗೆ ಮೂಲ ಇಷ್ಟವಾದಂಥ ಆಟ ಇದು. ಮೊದಲು ನಾನು ಕೂಡ ಸಣ್ಣವಿದ್ದಾಗ ಇದನ್ನು ವಾಲಿಬಾಲ್ ಆಟ ಭಾಳ ಆಡಿದ್ದೇನೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಅದನ್ನೇ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಭಾಗ್ಯ ಕೂಡ ನನಗೆ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಇದರ ಲಾಭವನ್ನು ಮಕ್ಕಳು ತಗೋಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಎರಡು ಮಾತು.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Janshakti news 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.